नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहताच तोंडाला पाणी सुटणारी अशी आंबाड्याची गरगट्टा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला आंबट खायला जास्त आवडतं, तर अशी मस्त ही आंबाड्याची गरगट्टा भाजी आणि त्याच्यासोबतच जर आपल्याला टम्म अशी फुगलेली गरमागरम भाकरी खायला भेटली ना, तर याच्यापेक्षा भारी काय असणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी आंबाड्याची भाजी निवडून घेतलेली आहे. तर ही अशा पद्धतीने असते. ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांनी ही भाजी पाहिल्यानंतर त्यांना ओळखता येईल, त्याच्यासाठी ते मी दाखवते. आणि ही भाजी आपल्याला अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. त्याची आपल्याला कोवळी देठच घ्यायची आहेत, जी निब्बर देठं असतात ती घ्यायची नाहीत. आणि ही भाजी आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर एक कुकरचा डब्बा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही घालून घ्यायची आहे. तरी ते आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला भाजी अगोदर ही छान शिजवून घ्यायची आहे. पालेभाज्या ह्या आपल्या शरीरासाठी खूप अशा पौष्टिक असतात. तर प्रत्येक पालेभाज्याची वेगळी अशी चव आहे आणि ती आपल्याला माहीत असणंसुद्धा गरजेचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घालून घेतलं आणि आता नंतर मी दुसरा कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. तर ही डाळ मी अर्धा तास अगोदर भिजत घातली होती. ही डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची. नंतर याच्यात आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणेसुद्धा मी अर्धा तास अगोदर भिजत घातले होते. आता हे डब्बे कुकरमध्ये घालून आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ, शेंगदाणे आणि भाजी मस्त शिजते. आता इथे मी पाववाटी अशी ज्वारी घेतलेली आहे आणि त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याचा आपल्याला भरडा बनवून घ्यायचा आहे. तर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला एकदम बारीक पण वाटायचं नाही आणि एकदम मोठं पण वाटायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता याला अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि वाटून घेतल्यानंतर एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं आणि थोडंसं सुकण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे त्याचा जो चोथा असतो किंवा ज्वारीची जी वरची साल असते ती निघून जाते आणि ती जर आपण तशीच ठेवून दिली तर भाजी खाताना ती कचकच लागते. त्याच्यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे. तर तुम्हाला ही स्टेप न करायची नसेल तर याच्याऐवजी तुम्ही भाजीमध्ये शिजवत असताना ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालेल, परंतु अशी भरड टाकल्यानंतर भाजी चविष्ट लागते. तर आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी सहा ते सात हिरवी मिरची, पाच ते सहा लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि याला आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला वाटून झाला आणि आपली भाजी पण छान शिजलेली आहे.
अशा पद्धतीने मस्त अशी भाजी शिजलेली आहे. याला थोडंसं गरगटून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने, याला असं मॅश करून घ्यायचं म्हणजे ती एकसारखी होते. आणि आता हे डाळ, शेंगदाणे आणि भाजी एकत्र मिक्स करून घ्यायची. नंतर याच्यासोबत बाकीचे जिन्नस पण घालून घ्यायचे आहेत. माझी ही आंबाड्याची भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने आंबाड्याची भाजी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मॅश करून झालेलं आहे. याच्यामध्ये मी ही डाळ आणि शेंगदाणे घालून घेते आणि नंतर आपल्याला बाकीचे जिन्नस पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ शेंगदाणे एकदम मस्त असे शिजले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हे कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेतल्यामुळे खूप फायदेशीर ठरतं आणि आपण असं शिजवायला गेलो तर खूप वेळ पण लागतो. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये बाकीचे जिन्नस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. आता ही भरड जी आहे मी थोडीशी पाकडून घेतली, तुम्ही पाहू शकता, आणि चोथा त्याचा पुढे आलेला आहे. अशा पद्धतीने त्याला पाकडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामुळे भाजी ही एकसारखी होते, त्याला दाटसरपणा येतो. याच्यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे. नंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं. नंतर आपण इथे हळद घालून घेतोय, तर हळद ही पाव चमचा घातली आणि इथे मी एक चमचाभर बेसन पीठसुद्धा याच्यामध्ये ॲड करते. तर बेसन पीठ घातल्यामुळे पण आपली भाजी चवीला पण छान लागते आणि एकसारखी दाटसर पण बनते. याच्यासाठी बेसन पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला फोडणी घालून घ्यायची, तर त्याच्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि आपण मगाशी जो मसाला वाटून घेतला तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत अशा पद्धतीने त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर ही मिक्स केलेली भाजी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही टाकत असताना पाहू शकता ती दाटसर किंवा एकसारखी अशी दिसत नाही. जेव्हा ही भाजी मस्त अशी शिजली जाते ना तेव्हा ती एकदम दाटसर अशी बनते. तर अशा पद्धतीने याला आपल्याला झाकण ठेवून साधारण सात ते आठ मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले आणि आपली भाजी, त्याच्यामध्ये आपण जे बेसन पीठ ॲड केलं किंवा ती ज्वारीची भरड ती पण छान शिजली जाते आणि आपली भाजी एकदम मस्त अशी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यानंतर आपली भाजी मस्त अशी छान शिजलेली आहे. घरामध्ये खूप छान याचा सुगंध पण येत आहे आणि मला कधी खाईन असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा आंबाड्याची भाजी बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये पण मला सांगायला विसरू नका. तर एका सर्विंग बाउलमध्ये मी याला काढून घेतलं. पाहू शकता दिसायला काय मस्त अशी दिसते, पाहताच खावीशी वाटणारी आणि पाहताच तोंडाला पाणी सुटणारी आपली ही आंबाड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. गरमागरम एकदम मस्त अशी लागते. तर आता मी याला सर्व करून घेते अशा पद्धतीने. सोबत मी मस्त अशी भाकरी घेतली, भाजी घेतली आणि थोडंसं सॅलडमध्ये काकडी, कांदा आणि बीट घेतलेलं आहे. एकदम मस्त अशी आपली ही थाळी गावरान पद्धतीची बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.